दिनांक बावीस व तेवीस जानेवारी रोजी शिवसेनेच्या राज्यव्यापी अधिवेशन व जाहीर सभेसाठी आलेल्या दोन दिवसीय दौऱ्यावर शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि माजी मंत्री युवासेना प्रमुख आदित्य उद्धव ठाकरे यांचं देवळालीगाव पुण्यनगरी महात्मा गांधी पुतळ्यासमोर जंगी स्वागत करण्यात आलं. उद्धव ठाकरे हे आपल्या गाड्यांच्या ताफ्यासह स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या स्मारकास भगूर इथं दर्शन तसंच भेट देण्यासाठी जात असताना शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखल्या जाणाऱ्या देवळाली गावात युवा सेनेचे जिल्हा समन्वयक सागर कोकणे तसंच शिवसेना युवा नेते प्रशांत जाधव यांच्या वतीनं जंगी असं स्वागत करण्यात आलं. झेंडूच्या फुलांचा पन्नास फुटी वजनदार क्रेनद्वारे पुष्पहार, भगव्या पताकांची उधळण, फटाक्यांच्या तसंच ढोलताशाच्या आतिषबाजीत जोरदार असं जंगी स्वागत करण्यात आलं. यावेळी माजी नगरसेवक असलम भैया मनियार यांनी महात्मा गांधी पुतळ्यासमोर गौरव से कहो हम हिंदू है अशी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची उभी प्रतिकृती तयार करून सर्वांचंच लक्ष वेधून घेतलं. याप्रसंगी शिवसेना युवा नेते योगेश गाडेकर, अनिरुद्ध काजळे, अभिषेक आव्हाड, किरण घोलप, शुभम रोकडे, अवी खेलुकर, कृष्णा साकला, आदित्य आवारे, प्रशांत बायस, रोहन माने, शुभम सोनार, संतोष पगारे आदींसह शिवसेना युवा सेनेचे पदाधिकारी तसंच कार्यकर्ते तसंच महिला पुरुष नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.